नमस्कार, मी चंद्रशेखर श्रीरामप्पा उबाळे, प्रभाग क्रमांक एकमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहे. माझ्या प्रभागातून दिलीपराव चव्हाण जवळपास तीन ते चार वेळेस निवडून आलेत आणि ते याच्या आधी माझ्या नगर माझ्या प्रभागातील नगरसेवक असताना नगराध्यक्षपद त्यांनी भूषवलं, नगर उपनगराध्यक्षपद त्यांनी भूषवलं. एवढे महत्त्वाचे पदं भूषवूनसुद्धा माझा प्रभाग आज विकासापासून कोसो दूर आहे, खूप वंचित आहे. ज्या पद्धतीनं एक नगराध्यक्ष असताना विकास व्हायला पाहिजे तो हो बिलकुल झालेला नाही. आणि जनता ही पाहत आहे की विकास नेमका कोणाचा झाला, प्रभागाचा झाला का स्वतःचा झाला. माझ्या प्रभागातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पहिला म्हणजे मी पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करेन. आज दहा दहा दिवसाला नळाला पाणी येतं आहे, खूप अतोनात हाल होत आहेत, टँकरचे भाव वाढलेले आहेत आणि महिलांना त्रास होत आहे, लेकरं सकाळी शाळेत जाण्याला वेळ होत आहे. याच्यामुळे मी आता प्राधान्यानं पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करणार विषय. त्याच्यानंतर माझ्या प्रभागात कचऱ्याचा प्रश्न आहे. जागोजागी कचऱ्याचे बरेच ढिगा आढळतील तुम्हाला, लोक कुठं पण कचरा टाकायला येतं आणि कचऱ्याची विल्हेवाट लावायसाठी मी चांगला प्रयत्न करेन. त्याच्यानंतर माझ्या प्रभागामधच्या आजूबाजूला सर्व शैक्षणिक संस्था आहे आणि सर्व शैक्षणिक संस्था आहे, अभ्यासिका आहे, आदर्श कॉलेजसारखं मराठवाड्यामध्ये नावाजलेलं कॉलेज आहे. तर तिथं येणाऱ्या ग्रामीण भागातून जे हजारो मुलं मुली येतात त्यांच्या सुरक्षेसाठी एक चौकी असणं आवश्यक आहे. त्या त्या चौकीचा उद्देश एवढा मोठा प्रभाग आहे, चोऱ्या होऊ नये आणि मुलीची छेडछाड होऊ नये आणि किंवा लहान मोठे अपराधही होऊ नये यासाठी पोलीस चौकीसाठी मी प्रयत्न करेन. आणि सोबत असे असंख्य प्रश्न आहेत, जसे की डासांचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यानंतर पाहायला गेलं तर बऱ्याच जागी म्हणजे ड्रेनेजचं पाणी बाहेर येत आहे रोडवर, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि आधीच्या नगरसेवकानं काय विकास केला आहे जनतेला माहीत आहे आणि जनता त्यांना कंटाळलेली आहे. एवढे वर्ष संधी देऊनसुद्धा ज्या प्रमाणात वार्डाचा विकास व्हायला पाहिजे त्या वार्डाचा त्या प्रमाणात वार्डाचा विकासच झाला नाही. त्याच्यामुळे माझी लढाई ही सरळ सरळ भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोनच पक्षामध्ये आहे. आता ते पुरस्कार देणाऱ्यांना माहीत कशाच्या आधारावर पुरस्कार दिला ते, पण आहे माझ्या वार्डाच्या हातात तरी कचऱ्याचा प्रश्न आहेच, नाही असा नाही, कारण घंटागाडी काय रेग्युलर येत नाही. जनतेकडून आता माझ्या प्रभागातून जवळपास अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या आसपास नळपट्टी घरपट्टी वसूल केल्या जाते, पण कधी रस्ता झाडायला सुद्धा आमच्या इकडं माणसं येत नाहीत आणि आले तरी ते आपल्याला बोलवावं लागतात आणि आल्याच्या नंतर त्यांना काही का पैसे दिल्याशिवाय ते कामही होत नाही. साधा झाडणारा कार का कामगारसुद्धा काही पैसे घेतल्याशिवाय झाडत नाही. इतक्या म्हणजे आता विचार करा तुम्ही, झाडणाऱ्यापासून जर भ्रष्टाचार असेल तर वरचं न बोललेलंच बरं आहे. मी जनतेला आवाहन करीन की मी आजपर्यंत एक सामान्य शिवसैनिक म्हणून राहिलेलो आहे.
शिवसेना माझा पक्ष फुटीनंतरही मी ठाकरे साहेबासोबत एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून आहे. माझा हा माझा परिचय पूर्ण हिंगोली शहरासह पूर्ण जिल्ह्याला आहे आणि मी निष्ठावंत असल्यामुळं आणि सोबतच एक शिवसैनिक जो असतो तो वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास जनतेसाठीच असतो आणि मी त्या त्या पद्धतीनंच आजपर्यंत माझ्या प्रभागातील लोकांसोबत राहिलेलो आहे. आणि त्याच्यामुळं निवडणुका जरी आज लागलेल्या आहेत तरी मी संपर्कात लोकांच्या चोवीस तास असतो. त्याच्यामुळं कसं आहे की जनतेनं माझं काम पाहिलेलं आहे, माझं प्रत्येक वार्डातल्या प्रत्येक माणसासाठी जे झटणं आहे ते पाहिलेलं आहे. त्या माझी हीच अपेक्षा आहे की जनतेनं माझ्या कामाकडं पाहून मला या निवडणुकीमध्ये संधी द्यावी आणि त्या संधीचं शंभर टक्के सोनं करण्याचं काम मी करेल.